आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
Amravati लोकसभा मतदारसंघातील भाजपची उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव स्पष्ट होताच सोशल मीडियावर इंदोरी रथ, मथुरा पेढा आणि राणा समर्थकांनी मतमोजणीपूर्वीच राजकमलसह शहरातील विविध ठिकाणी लावलेल्या विजयी फलकांची खिल्ली उडवली जात आहे, ज्याच्या संदर्भात अनेक मीम्स आणि रील्स सोशल मीडियावर फिरत आहेत. भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या समर्थकांना त्यांच्या विजयाचा पूर्ण विश्वास होता. त्यामुळे राणा यांच्या काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर मतमोजणीवर टीका करण्यास सुरुवात केली. राणाच्या विजयाची आगाऊ घोषणा करून विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी मथुरेच्या अनेक क्विंटल पेढा बोलावून आणि नवनीत राणाची विजयी मिरवणूक काढण्यासाठी इंदोरहून खास रथ मागवल्याचे जाहीर केले होते. तसेच काही उत्साही कार्यकर्त्यांनी मतमोजणीच्या एक दिवस अगोदर राजकमल चौक आणि शहरातील इतर भागात बॅनर लावले होते. पोस्टर लावताना नवनीत राणा यांच्या विजयाबद्दल आणि खासदार म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदनही करण्यात आले. मात्र काल मतमोजणीनंतर निवडणुकीचा निकाल समोर आला. त्यामुळे नवनीत राणा यांना पराभवाला सामोरे जावे लागले. अशा स्थितीत प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या समर्थकांसह राणाच्या विरोधकांनी सोशल मीडियावर मीम्स आणि रील्स शेअर करत राणा समर्थकांच्या जुन्या पोस्टची खिल्ली उडवण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये प्रामुख्याने इंदोरी रथ, मथुरेतील पेढा घरच्या घरीच असल्याचे सांगितले जात होते. तसेच विजयाचे बॅनर लावणारे तेच लोक आता ते बॅनर स्वतःच्या हाताने फाडत आहेत. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.